नमस्कार मंडळी, नुकताच 2 दिवसापूर्वी पुण्यात कार्यक्रम झाला आणि तुम्ही बघू शकता की क्रीडा क्षेत्रातील सर्वात महत्वाचा पुरस्कार बघताय तुम्ही, तो म्हणजे शिवछत्रपती पुरस्कार. हा पुरस्कार सातारा जिल्ह्यातील वाखरी गावातील अक्षता ढेकळे मॅडम यांना हा पुरस्कार मिळालेला आहे आणि गेले 20 वर्ष त्या क्रीडा क्षेत्रात काम करतात. क्रीडा क्षेत्रात जी उल्लेखनीय कामगिरी केली, या कामगिरीबद्दल हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीनं देण्यात आला आणि या मॅडमचे आई वडील आपल्या सोबत आहेत.
आहे हॉकी आणि पुरस्कारार्थी आहेत श्रीमती अक्षता आबासो ढेकळे. साताऱ्याहून त्या आहेत आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत त्यांनी प्रावीण्य मिळवून जागतिक चषक हॉकी स्पर्धेत देखील सहभाग नोंदवलेला आहे आणि भारत विरुद्ध चिलीमध्ये त्यांनी सुवर्ण पदक पटकावलेलं आहे.
त्यांनी खूप कष्ट केलं, संघर्ष केला आणि दिदीला या हॉकी खेळामध्ये जी कामगिरी केलेली आहे ती खूप जबरदस्त आहे. त्यांचे वडील आहेत. काय सांगचाल, परवा दिवशी जो पुण्यात कार्यक्रम झाला, तुम्ही कार्यक्रमाला होता का आणि तो कार्यक्रम बघताना कसं वाटलं ज्यावेळेस दिदीला पुरस्कार मिळाला त्यावेळेस?
दिदीला पुरस्कार मिळाला त्यावेळी आम्ही तिला, तिने जे आजपर्यंत या खेळासाठी कष्ट घेतलं त्याचा फलित झाल्याचा आम्हाला आनंद झाला.
हम्म, हम्म,
आज ती जवळजवळ 10-15 वर्ष खेळाच्या क्षेत्रात आहे. अपार मेहनत करते असताना तिच्या अंगी जिद्द ही तिच्याकडं मोठे तिच्याकडं आहे. तिचा आत्मविश्वास हा कुठल्या खेळ कुठे जरी खेळायला गेली तर ती मी जिंकूनच येते इतके आत्मविश्वास ती सांगते आणि तिचा स्वभावही अतिशय नम्र आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे ती जी ज्या क्षेत्रात जाईल तिथं ती तिचा ठसा उमटल्याशिवाय राहणार याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
आता तुमच्या डोळ्यात अगदी थोडं पाणी आहे. तो क्षण बघत असताना तुम्ही 20 वर्ष तिला लांब ठेवलं किंवा एक त्याग केला वडील म्हणून, ते दिवस आठवले का ज्यावेळेस पुरस्कार मिळताना अगदी महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पूर्ण महाराष्ट्रातली जनता होती आणि खेळाडू होतो आणि खेळाडू देखता हा पुरस्कार देताना त्यावेळेस कसं वाटत होतं तिथं?
कसं आहे, आजपर्यंत केलं कष्टाची झालं असं वाटतंय, पण त्यावेळी आमचं मन अतिशय भरून आलं की आज आपण तिला अतिशय, आम्ही शेतकरी कुटुंबात असताना आम्ही रानात म्हणजे 24 तास मी शेतीतच असतो मी काय, तर आम्ही त्यावेळी की कष्ट करून तिला पुढं पाठवलं आणि तिनं तिचं मेहनतीनं आज ते दिवस शिवछत्रपती पुरस्कार मिळवून तिचं तिनं नाव केलं, सूर्यगावचं आमचंही तिनं नाव केलं. त्यावेळी आमच्या मनात मन भरूनच आलं ना.
आता तुम्ही काय सांगचाल की सरकारला किंवा एक शासनाला, जसं ती या पुरस्कार शासनाने दिला त्या खेळाबद्दल शासनाने भविष्यात काय नोकरी वगैरे किंवा काय संधी दिली पाहिजे अजून ऑलिम्पिक पर्यंत, किंवा तुम्हाला काय वाटतं?
असं आहे, आजपर्यंत तिचं आजपर्यंत तिने जी कामगिरी केली, आज ओमानला ज्यावेळी फाईव्ह साईड वर्ल्ड कप झाला, त्या सिरीज मध्ये सुद्धा रौप्य पदक तिने मिळवले. ओमानला फाईव्ह साईडचा आशिया गेम्स, आशिया कप झाला, त्यात सुद्धा त्यांनी गोल्ड मिळवले. परत सिनियर नॅशनल मध्ये रौप्य पदक मिळवले आणि चॅम्पियन त्यांचं डिपार्टमेंट नॅशनल म्हणून असते, त्यात त्यांनी गोल्ड मिळवले. असं म्हणजे तिने खेलो इंडियात ब्रॉन्झ पदक मिळवले. अशी तिने आंतरराष्ट्रीय मेडल आणि राष्ट्रीय मेडल मिळवलेले आहेत. परंतु कसं आहे, शासनाने भविष्यात तिला चांगले एक जॉब द्यावा.
कसं वाटतंय, तुम्ही एक शेतकरी आहे, तिला त्यांचा प्रवास कसा होता शिक्षणाचा, कधी पाठवलं, शिक्षण कसं सुरू झालं वगैरे?
ती लहानपणापासून इथं वाखरी प्राथमिक शाळेतच शिक्षण तिनं घेतलं.
म्हणजे तुमच्या गावात?
गावात वाखरीत. त्यानंतर तिसरीत असताना तालुका पंचायत समितीमार्फत स्पर्धा भरवल्या होत्या तरडप इथे. तिथं तिनं 800 मीटर मध्ये भाग घेतला, तिथं प्रथम क्रमांक मिळवला. उंच उडीत प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर पुढं तालुका स्तरावर फलटण येथे स्पर्धा झाली, हा निवड झाली. तिथं स्पर्धा तिथं तिचं कसं होतं, 9 इव्हेंट होते, त्यात 3-3 ग्रुप 27 पैकी 17 गुण पासिंग होतं. तर त्यात ती बसली. त्या बसल्यानंतर तिला मी 3 महिनं कोळकी येथे ट्रेनिंग दिलं. भुजबळ सर तिथं <clears throat> training घेतलं. त्यानंतर पुढं सातारला बालेवाडीचं प्रशिक्षण म्हणजे त्यांचे करण्यासाठी चाचणीसाठी लोक आली होती.
निवड
तर त्यावेळी तिथं ती त्या सिलेक्ट झाली. अशा पद्धतीने तिनं खेळात ती पुढं बालेवाडीला तिचं 1911 मध्ये आपल्या 2011 मध्ये निवड झाली.
ओके. आता गेली 16-17 वर्ष ती तुमच्यापासून लांब आहे, अगदी म्हणजे तुमचं फोनवरनच जास्त संपर्क होत असेल.
हो.
ते अगदी रक्षाबंधन, दिवाळी किंवा दसरा अशा काही सणांना पण कधी कधी येऊ शकले नसेल. वडील म्हणून काय वाटतं, अगदी रक्षाबंधनला भावाला पण राखी बांधता येत नाही, कारण शासनाचे नियम कडक असतात आणि खेळाडूंना तसं घरी सोडलं जात नाही.
आम्ही तर सुरुवातीला ज्यावेळी ती गेली सुरुवातीला ती तो म्हणजे साधारण चौथीत ती बालेवाडीत गेली, तर 10वी पर्यंत ती तिथं शाळेत असताना आम्ही असा एकही वेळ नाही की आमचं घरचं वास्तू जरी घराची त्यावेळी तरी ती येऊ शकली नाही. कोणाचं लग्न असलं तरी एकही दिवस आम्ही तिचा खेळातला खडा केला नाही की आम्ही भावनिक पोटी तिला बोलून कधीच घेतलं नाही. आणि ती पण तिचं बी खेळावर प्रेम आणि अभ्यासाची जिद्द, त्यामुळे तिनं कधीही माग म्हणजे घरी यायच्यासाठी रडू रडू केलं नाही. आम्हाला दुःख भरपूर झाले, पण आम्ही ती कधी दाखवलं नाही. आणि तिनं ते आपल्या मेहनतीनं तिनं हे दिवस आणलं. फक्त कसं आहे, महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत तिला जी मेडल मिळाली त्याबद्दल आजपर्यंत कुठलंही म्हणजे मानधन म्हणा, त्याचं बक्षीस आम्हाला पण एक रुपया आजपर्यंत कुठलं मिळालं नाही.
हम्म.
याचा शासनाने विचार करावा.
आर्थिक थोडस शासनाकडून मिळणं गरजेचं आहे.
हो.
ज्यावेळेस पुरस्कार मिळत होता त्यावेळेस सगळं दुःख कसं, म्हणजे तिथं कसं वाटत होतं त्या स्टेजवर, त्या वातावरणात ज्यावेळेस बघताना?
एवढंच की तिनं आजपर्यंत जी मेहनत घेतली ती आज फळाला आली.
त्यांच्या आई आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधताय. काय सांगचाल, दीदीचं अनेक वर्षाचं स्वप्न पूर्ण झालं, तिला पुरस्कार शासनाच्या वतीने मिळाला, आई म्हणून कसं वाटलं?
खूप आनंद झाला. आज तिची 13-14 वर्षाची ही मेहनत आहे. 8 वर्षाची असताना बालेवाडीमध्ये तिचं सिलेक्शन झालं. तेव्हापासून तिनं जी घेतलेली मेहनत आहे त्यासाठी तिला हा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाला. ते दिवस तिच्यासाठी आमच्यासाठी खूप कठीण होते. अगदी छोटी मुलगी म्हणल्यावर 8 वर्षाची बाहेर ठेवणं आमच्यासाठी अवघड होतं. त्यावेळी आमच्याकडे काय गाडी वगैरे काय नव्हती. आज तिला भेटायला जायचं म्हटलं तरी आम्हाला सकाळचं 3-4ला उठावं लागायचं. गायींची धार वगैरे काढून हा, आणि नंतर जावं लागायचं.
शेतीचे काम.
येईपर्यंत आम्हाला संध्याकाळी 9-10 वाजायच्या, बसचा प्रवास.
हा, बालेवाडीला जाऊन.
आणि 10वी पर्यंत फोन नव्हता. म्हणजे रेक्टर मॅडम कडे होतं, त्या फोनवरच आम्ही बोलू शकत होतो. आणि फक्त रविवारचा. आता तिथं 100 मुली, 100 मुलीतून आपल्याला फोनवर बोलायला किती वेळ भेटत होता. मग महिन्यातून एक दिवस तिच्या बाबांना मी लावायचे. दोघं जायचं म्हणलं तर शेतीच्या कामामुळं वेळ नव्हता.
बरोबर.
मग ते जायचे, भेटून वगैरे यायचे. महिन्यातून 2 महिन्यातून एक आमची भेट असायची. पण तिला सवय एक लहानपणी काय होती, ह्यांना व्यायामाची सवय होती तिच्या वडिलांना. तर ती पहाटेची त्यांच्यासोबत उठायची हा, आणि व्यायामाला जायची.
वडिलांसोबत.
आणि एक म्हणजे खेळाची आवड असल्यामुळं ह्यांना त्यावेळी व्यायामाची ही जी आवड असल्यामुळं तिला पण व्यायामाची आवड लहानपणापासूनच लागली. आणि मग ती इथं प्राथमिक शाळेत शिकत होती तिसरीपर्यंत. शाळेतून तालुका जिल्हास्तरीय स्पर्धा खेळत गेली आणि नंतर कॅम्पला कोळकीमध्ये ठेवली होती भुजबळ सरांनी त्यांच्या. आणि तिथून ती सिलेक्ट झाली बालेवाडीला. पण ते हे 13-14 वर्ष आज घरात कोणताही कार्यक्रम असला तरी आम्ही आणू शकलो नाही.
अगदी सण असला तरी.
नाही. मी 2012 मध्ये आजारी पडली. माझ्या मणक्याचं ऑपरेशन झालं. पण आम्ही तिला सांगू शकलो नाही किंवा आणू शकलो नाही. का तर त्यावेळी ती 9 वर्षाची होती का 10, 9-10 वर्षाची असेल. पण असं वेळ होती की तिला मी भेटायला जाऊ शकत नव्हती किंवा ती मला.
बरोबर.
पण तिला असं वाटायचं की एक वेळ हे बोलतायत फोनवरून इथून, भाऊ फलटणला, मी माहेरी आजारी असल्या, पण ही अशी तिघं एकत्र का नाहीत?
हम्म, हम्म, बरोबर. बरोबर.
पण तिला आपल्यापर्यंत आणायची तर मला असं वाटायचं की तिचं खेळावला फोकस कमी होईल.
हम्म.
आज तिचं ध्येय, आपलं ध्येय खेळच हॉकी होता. मग तिला ज्यावेळी मी बरी झाली त्यावेळी सुट्टीला आली. तिनं ज्यावेळी मला पहिल्यांदा पाहिली त्यावेळी तिची पहिली स्पर्धा आणि योगायोगानं ती फलटणला.
बर.
आणि त्यावेळी माझं ऑपरेशन झालं होतं. तिनं मला अचानक बघितल्यानंतर घाबरली, आई साडीवर नेहमी ड्रेस का घातलाय? पण आम्हाला दाखवायचं नव्हतं तिला की सांगायचं नव्हतं.
दुःख सांगायचं नव्हतं.
पण ती घाबरली. पण मी म्हणलं माझी आई आहे काळजी घ्यायला, तू काळजी करू नको,
तू खेळ.
तिला खेळण्यासाठी नेहमी तिच्या भावानं, वडिलांनी, तिचे चुलते, तिच्या काकू सर्वांनी मदत केली. आज जरी ती घरी आली तरी माझ्या कुटुंबात माझे जावा, दीर, तिची आजी, ह्यांची आई, माझी आई, सर्वांना मी मदतीला घेते. पण तिच्यापर्यंत दुःख का पोचून द्यायची नाही, तर तिचे ध्येय, तिचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी ह्या गोष्टीसाठी खूप मेहनत घेतली.
तिला त्रास,
तिच्या वडिलांनी घेतली, तिच्या सर्व कुटुंबानं घेतली, शिक्षकांनी.
आणि तिच्या शिक्षकांनी पण.
आणि मुळात अक्षता ही स्वभावानं कशी अतिशय मायाळू मुलगी. आज जरी घरी आली तिला कुठल्या गोष्टीचं काय नाही, भांडी भांडी घासू लागणार, घर झाडणार, सगळ्याशी प्रेमानं राहणार. आणि तिची शिक्षणाबरोबर, खेळाबरोबर शिक्षणाची पण तिनं आवड जोपासली. तिनं खेळत खेळत 10वीला 4-5 नॅशनलच्या स्पर्धा खेळून अभ्यास रात्रीचा करून तिने 91% पाडले. म्हणजे ती अशी ऑलराऊंडरच आहे आणि तिला सगळ्यांचा सपोर्ट पण आहे.
तर नातीला पुरस्कार भेटला, अनेक वर्ष ती खेळत होती.
आनंद वाटला चांगला. चांगला आनंद वाटला.
तिची
चौथीपासून एवढ्यापासून शिकलं तिथं लय की चांगले झालं बाबा. पोरीचं माझ्या.
तिची तुमची भेट होत नाही, अगदी थोडे दिवस घरी येते, तिला खेळाय पुन्हा जायला लागतं, कसं वाटतं?
वाईट वाटतं की, पण आता शिकली, चांगलं झालं, तिचं कल्याण झालं की बाबा.
कल्याण झालं.
हो, चांगलं झालं.
तिच्याबद्दल काय सांगता? तिच्या कशी माणुसकी कशी आहे किंवा कसा आहे तिचा स्वभाव?
चांगली आहे माणुसकी.
आजी काय सांगचाल, नातीला अनेक पुरस्कार मिळाले, तिला यश आलं.
आनंद वाटला की. नाही तिने काठी टेकाय कोणाची घेतली, पण आम्हाला असं इच्छा वाटते की अजून तिच्या मेहनतीचं काहीतरी तिला फळ मिळावं, हा.
मोठं फळ मिळालं. लहानपणापासून तुम्ही बघत आला, तिला बाहेर ठेवलं, कसं वाटायचं आपल्या नातीला भेटायला मिळायचं नाही?
नाही ना,
मग लेकीची लेक होती, पण कार्यक्रम असल्यावर ती नसायची घरी, कसं वाटायचं, आठवण यायची?
नव्हतं. नाही, नाही बाई, लय आठवण यायची.
रडायला यायचं, लहान असते तेव्हा त्या टायमाला.
बर.
जायचो की भेटायला पुण्याला आम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
बस.
पण आता काय कधी भेट वगैरे कधी झाली?
काय गेलती की ती दिवशी हे पुरस्कार मिळाला त्या टायमाला.
त्या कार्यक्रमाला.
कार्यक्रमाला गेलती.
कसं वाटलं कार्यक्रम बघून तिला पुरस्कार?
चांगला छान वाटला.
बंधू आहेत आपल्यासोबत. काय सांगचाल दादा, दीदीला हा पुरस्कार मिळाला, तुम्ही एकत्र लहानपणापासून वाढलाय, काय एकंदरीत कसं वाटलं, दीदीच कष्ट काय?
तिची कष्ट म्हणजे आजचं नाही, ती गेली 14 वर्ष ह्या पुरस्कारासाठी म्हणा किंवा त्या खेळासाठी झटती, रक्ताचं पाणी करते, त्याचं तिला आज यश मिळालं, याचा आम्हाला पण अभिमान आहे आणि समाधान पण आहे.
एकंदरीत बहीण म्हणलं की आपण म्हणतो रक्षाबंधनला राखी बांधली पाहिजे. आता 14 वर्षानंतर हे यश मिळालंय, कसं रक्षाबंधनच्या वेळेस कसं आठवण यायचे का? एकंदरीत खेळाडू म्हणल्यावर तिला वेळ किंवा सुट्टी नसायची.
हो, नक्कीच की. त्यावेळेस आता आम्हाला 3 बहिणी आहेत, म्हणजे मोठ्या चुलत्यांना 2 मुली आणि माझी बहीण अशा तिघी. ती तिला काय रक्षाबंधनला कधी येता येत नव्हतं किंवा अगदी तिचा बर्थडे असला तरी तिला इथं येता येत नव्हतं, आम्हाला तिकडे जाता येत नव्हतं. म्हणजे अशा बऱ्याच फॅमिली फंक्शन असतील, सगळं यात्रा, कार्यक्रम, दिवाळी, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही मिस करायचो तिला, ती पण आम्हाला मिस करायची.
किंवा यात्रा,
पण आता ती खेळासाठी तेवढं त्या करत त्यावेळेस गरजेचं होतं, त्यामुळे आम्ही ही भावनिक जास्त झालो नाही, तीही झाली नाही आणि तिनं सगळे यश खेचून आणलं.
काय सांगचाल तिच्या एकंदरीत खेळाबद्दल? तिने अनेक नॅशनल इंटरनॅशनल स्पर्धा खेळल्यात, आपल्या देशाचं नेतृत्व पण केलंय, अनेक ब्रान्स पदक किंवा अनेक पदकं पण तिला मिळाली. काय काय म्हणजे तुम्हाला असणारी माहिती सांगा.
आता तिनं जवळजवळ इंटरनॅशनल स्पर्धा घेतल्या तर 9 इंटरनॅशनल स्पर्धा खेळली. त्यातल्या आपल्या वर्ल्ड कपला गोल्ड जिंकलं, आपलं सॉरी वर्ल्ड कपला सिल्वर जिंकलं, एशिया कपला गोल्ड जिंकलं, परत 1-2 वर्ल्ड कप मध्ये सहभाग आहे आणि अशा टेस्ट सिरीज असतात इंटरनॅशनल बाहेरच्या देशात, म्हणजे बेल्जियम, इंग्लंड, आपल्या बऱ्याच देशात, Australia, South Africa, New Zealand, Chile या देशात ती जाऊन खेळली, भारताचं प्रतिनिधित्व केलं. आणि स्टेटचं बोलायचं झालं तर ती जवळजवळ 13 वेळा स्टेटला गोल्ड मेडल आहे, 13 महाराष्ट्राची कॅप्टन आहे, 12-13 वर्ष झाली. परत नॅशनल जवळजवळ 22-23 नॅशनल खेळली ती, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं नॅशनलमध्ये. असं तिची कारकीर्द तशी छोट्या वेळात तिनं बऱ्याच गोष्टी कमी वेळात जास्त स्पर्धा, म्हणजे आपलं ज्युनियरचा वर्ल्ड कप आणि सिनियरचा वर्ल्ड कप ती एकाच वर्षात खेळली.
कमी वेळात
म्हणजे ज्युनियरचा वय असताना ती सिनियर वर्ल्ड कप पण तिच्या खेळाच्या जोरावरती खेळली आणि त्यांना जिंकलंही त्यात सिल्वर मेडल तेव्हा जिंकलेलं.
काय सांगचाल, तुमचे आई वडील चुलते शेतकरी आणि आपण शेतकरीच आहे, कसं वाटतं ह्यांनी सुद्धा खूप सपोर्ट केला आई वडिलांनी तुमच्या बहिणीला, एकंदरीत त्यांच्याबद्दल काय?
हो नाही, आता आमची पार्श्वभूमी सगळी शेतकरी, आमचं म्हणजे काय असेल ते शेतीवर सगळं. पहिल्यापासूनच घरच्यांचा सपोर्ट तिला, आणि ती पण कधी अशी तिनं बी कधी आम्हाला काय मागितलं नाही आणि आम्ही पण तिला कधी काय कमी पडून दिलं नाही. सगळ्या गोष्टी तिच्या ती कष्टाच्या जोरावर वरपर्यंत गेली. कधी कोणाचा आधार नाही, वशील नाही, काय नाही. सगळं जी म्हणजे सेल्फ मेड आहे ती. सगळ्या गोष्टी तिनं स्वतःच्या कष्टाच्या जीवावर तिथं मिळवल्यात. आज भारताच्या टीम मध्ये गेली 4 वर्ष, 4-5 वर्ष तिथं खेळणं काही जोक नाही. आपली कुठलीही मागं बॅकिंग नसताना ती तिथं आहे आणि तिथं खेळते, इंडियाला रिप्रेझेंट करते आणि इंटरनॅशनल टूर बऱ्याच तिच्या म्हणजे अजून पण तिला पुढचं तिचं ऑलिम्पिकचं 2028चं ऑलिम्पिकचं ड्रीम आहे, ते मेन आहे. ती म्हणते ती ते जिंकेपर्यंत थांबणार नाही.